नमस्कार, आपल्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आतापर्यंत ट्रेंडिंगमध्ये चालणाऱ्या उलन मॅट रंगोलीच्या विविध डिझाईन आपण बघितलेल्या आहेत. त्याचप्रमाणे मटेरियल काय लागतं, त्यामध्ये काय काय यूज होतं, त्यानंतर डिझाईन कशा क्रिएट केल्या जातात, ड्रॉइंग येत नाही तर, असे विविध गोष्टी आपण बघितलेल्या आहेत. तसेच तुमच्या कमेंटनुसार सुद्धा काही व्हिडिओ मी बनवलेले आहेत. तर आता ट्रेंडिंगमध्ये जसं की आता सणवारं लागलेले आहेत, दसरा आहे, दिवाळी आहे, तर यावेळी झेंडूचे फुलं आणि आंब्याची पानं याची तोरणं केली जातात. तर आपण ही उलन मॅट रंगोलीने कशी बनवली जातात हे आज बघणार आहोत. त्याचप्रमाणे एकाच व्हिडिओमध्ये आपण 2 ते 3 प्रकारच्या उंबरठा पट्ट्या आणि त्यानंतर दाराचे तोरणं हे सुद्धा बघणार आहोत. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या, म्हणजे तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला करूया सुरुवात. तर आपल्याला इथे काय करायचं आहे, तुम्हाला जेवढ्या फीट लांबीचं मेजरमेंट हवं आहे, पहिल्यांदा ही बाजू सरळ आहे का चेक करायचं, तिथून दाराच्या मापाला टाकायचं. जसं की कस्टमरनी जर त्यांना विचारायचं कस्टमाइज करून घेत आहात का, किती फीटचा तुमचा दरवाजा आहे, तुम्ही त्यानुसार सुद्धा त्यांना देऊ शकता. आणि जर सपोज तुम्ही साईज नॉर्मल ठेवत आहात, करून ठेवत आहात, तर ती 4 फीट असते. तर इथे 12 चौक 48 इंच आपण हे घेतलेलं आहे. त्यानंतर त्याची बॉर्डर आपल्याला काढायची आहे. तर बॉर्डर ही आपल्यावर डिपेंड करते, ही ठरून नसते की किती हवी आहे म्हणून. तर मी काय केलं आहे, डायरेक्ट डायरेक्ट एक स्केल घेतलं, म्हणजे प्रत्येक मेजरमेंट मी डायरेक्ट एक स्केल घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे झेंडूची फुलं काढायची आहे. तर माझ्याकडं लहान वाटी आहे, मोठी वाटी आहे. आता तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कोणती साईज कस्टमरला देत आहात. तर मी छोटी घेते. आता आपल्याला काय करायचं आहे, डायरेक्ट डायरेक्ट याला गोल राऊंड करून घ्यायचं. पुन्हा याला दुसऱ्या ठिकाणी ठेवून गोल करायचं, पुन्हा याला तिसऱ्या जागी ठेवून गोल करायचं. पूर्ण आपली जी बाजू आहे तिथपर्यंत याला गोल करत न्यायचं आहे. तर आपले हे गोल राऊंड तयार झालेले आहे. आता आपल्याला इथे काय करायचं आहे की आंब्याची पानं काढायची. आता आंब्याची पानं कशी काढायची, आपल्याला प्रॉपर एकसारखी ड्रॉइंग नाही येत, मग काय करायचं, तर अशा वेळेस काय करायचं, कुठलंही जसं की खरडं वगैरे राहतं, आपल्या घरी खरडं पडून राहतात, तर ती खरडं घ्यायची. जसं की अशा प्रकारची खरडं असतात, त्याच्यावर छान अशी पानाची डिझाईन ड्रॉ करायची. आता मी तुम्हाला ड्रॉ करून दाखवते. मी काय केलं, माझ्याकडं रेक्झिनचा हा तुकडा आहे, याला इथे ठेवलं, या वाटीचा आकार घेऊन घेते, म्हणजे ते पान किती बसेल हे लक्षात येईल.
आता हे इथे ठेवलं, यानुसार आता इथे पान कसं पाहिजे आपल्याला ते आपण घेऊ शकतो. लहान मोठं जसं आपल्याला पाहिजे तसं पान आपण मधातून घेऊ शकतो. आता आपल्याला याला कट करून घ्यायचं आहे. जसं की आपण ते पान आखलेलं होतं पूर्ण, तर आपण याला कट करून घेऊ. आकार तोच कायम ठेवायचा जो आपण घेतलेला आहे. आता याने काय होणार की तुमचं प्रत्येक पान हे सेम येणार प्रत्येक ठिकाणी. आता इथून मी याला आखून घेते. अशा पद्धतीने तुमचं प्रत्येक पान हे सेम येणार. आपण अशाच पद्धतीने पूर्ण पानं कंप्लीट करून घेऊ. आता ही आपली पानं सुद्धा तयार झालेली आहे. आता बघा याच्यात तुम्ही किती व्हेरायटी बनवू शकता. जसं की तुम्ही जर याला बॉर्डर नाही घेतली तर नुसतं झेंडूचा हार आणि पानं होणार. यामध्ये तुम्हाला ऑरेंज येलो कलरची उलन भरायची आहे आणि ग्रीन कलरची पानं करायची आहे. याला क्लिप मिळतात मार्केटमध्ये किंवा तुम्ही दोऱ्याने सुद्धा याला 3 ते 4 वेळा गोल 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 राऊंडनी एक छोटासा इथे पॅक करण्यासाठी काहीतरी लावू शकता. खूप ऑप्शन असतात इथे करण्यासाठी. दोऱ्याला जर 3 ते 4 वेळा आपण दोन बोटावर मिळून घेतलं तर ते एक छान जाळं बनतं किंवा उलननीसुद्धा तुम्ही इथे पॅक करू शकता बांधण्यासाठी वरती. तर अशा पद्धतीने होतं. तुम्ही याला बॉर्डरसुद्धा देऊ शकता. नुसतं तुम्हाला आंब्याची पानं करायची आहे तर जसं की मी तुम्हाला पानाचं कसं करायचं ते सांगितलं, त्यानुसार तुम्ही पूर्ण ही पानेसुद्धा देऊ शकता. यामध्ये पुन्हा एक प्रकार तुम्ही बनवू शकता. जसं की आता आपल्याकडं हाफमध्ये काही असेल, जसं की आता मी हा राऊंड घेतलेला आहे, तुम्ही नुसतं अर्धी वाटी घेतली, तिला अर्ध अर्ध ड्रॉ जरी केलं ना ताई, पूर्ण अर्ध अर्ध ड्रॉ, तर तुम्ही अर्ध्या ड्रॉला म्हणजे जसं की तुमचे हे पूर्ण अर्धे अर्धे येणार आणि मग त्यामध्ये सुद्धा करू शकता तुम्ही. आणि हीच पानं तुम्ही मधात सुद्धा घेऊ शकता. म्हणजे तुम्ही अनेक व्हेरायटी यापासून बनवू शकता. आता याला कट करताना थोडं व्यवस्थित शार्पली कट करायचं, म्हणजे कुठलाही कोना आपला इकडे तिकडे होऊ नये आणि व्यवस्थित प्रॉपर कटिंग करायची आहे. यामध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्हाला आता येलो कलर आणि ऑरेंज कलर या पद्धतीने छान छान असे पूर्ण राऊंड भरून घ्यायचे आहे, म्हणजेच आपली रिअल झेंडूची फ्लॉवर ती दिसणार. आता आपल्याला आंब्याची पानं ही पूर्ण प्रॉपर अशी ग्रीन कलरमध्ये करून घ्यायची आहे, जेणेकरून ते रिअल पानं वाटणार आहे. तर आपलं हे दसरा दिवाळीसाठी दारामध्ये लावण्यासाठी छान असं झेंडूचं तोरण तयार झालेलं आहे. याचप्रमाणे तुम्ही खाली उंबरठा टाकण्यासाठी हे सुद्धा बनवू शकता. याला क्लिप लावल्या तर हे वरचं तोरण होतं, म्हणजेच एका डिझाईनपासून आपण दोन डिझाईन बनवू शकतो. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.